पुढे चालून तिकडे उभा.
कुठे इकडनं?
हा, इथून आला.
हा, इकडनं आला आणि ह्या साईडनं गेला. ते साईडने बिबट्या बघितलेला या. पूर्णपणे आम्ही भिजलेलो आहे. हाय गाईज, मी सागर डांगे, कोकणचा राजा YouTube चॅनलवर तुमचे सरचे स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे इंदवटी गावी. ना रे, या गावचं नाव का?
हा, हे माजल.
माजल. माजल ते इंदवली बाईकने चाललो आहे. आणि त्याचबरोबर मध्ये आपण आज हे घेणार आहे का, आतड्या घेणार आहे?
बघू आता, टाइम झालाय आधी.
हां, चल बघूया.
हा.
भेट खेकडे पकडायला पण जाणार होतो, तर बघूया मध्ये जर गेलो तर आपल्याला थोडंसं खेकडे पकडण्यासाठी कोंबडीचे पाय वगैरे असे असतात वेस्टेज, ते घ्यायचं आहे. उतरणे वाटतं, उतरणे वाटतं.
हा.
जातानाच लागतो का आपल्याला ते?
काय?
आपला तो तुझा मित्र.
हा.
शनिवार आहे, उद्या रविवार असल्यामुळे खूप जण मासे पकडायला, खेकडे पकडायला जातात. तर जे पण म्हणजे अगोदर आपण लेट झालेला, जायला लेट झालेला आहे आपल्याला, तर तिकडनं सगळे ते कोंबडीच्या आतड्या या पाय खेकडे पकडण्यासाठी जे ह्याच्या डब्यात लावतात ते घेऊन पण गेलेले असतील, म्हणजे संपलेलं असेल तिथे. पाऊस पण आला ना, काय नाही, झाडाचं पाणी आहे की पाऊस येते? पाऊस येतोय, पाऊस पण येतोय. या टायमिंगवर आला एकदम.
एवढे.
आल्या आल्या पहिला आम्ही आता झोपलेलो होतो. 3 वाजताचा टायमिंग ठेवलेला आपण जाण्याचा, पण आता 4 4:30 होत आलेले, 1 तास लेट झालेला आहे आम्हाला. रस्त्यामुळे थोडासा हे वाटतं. अरे मस्त असं निसर्ग बाजूला पूर्ण हिरवगार झालेला आहे आजूबाजूला.
आपला किती मिनिटाचा रस्ता इकडनं तरी? अर्धा तास ना? बाईकने किती वेळ लागेल? अर्धा तास बाईकने लागेल ना? अर्धा तासाचा रस्ता आहे आपला इकडनं ते इंदवटी गावापर्यंत. लांजालाच आहे, जवळजवळच आहे. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय त्या साईडला. समोर आहे ना बघा, पाऊस पडतोय ह्या साईडला. तर आजचा दिवस आमचा ट्रॅव्हलिंग मध्ये असाच गेलेला आहे. पाऊस आला की थांबूया साईडला, छत्री तेच बोललो.
नाही, जोरात नाही आला.
आणि ह्या बाजूला सगळ्या म्हणजे ह्याच्या मागच्या साईडला काजूच्या वगैरे बाग आहेत, ते मोठ्या मोठ्या बागा. आणि आपण आलेलो त्या मे महिन्याच्या पूर्ण आता बघा मस्त हिरवगार झालेलं आहे. आणि ह्या रोडचं नाव काय? हा गावडे, गावडे रोड.
जावडे जावडे. हा, जावडे जावडे.
हा जावडे, अच्छा जावडे रोड,
ज ज जावडे. जावडे गाव.
जावडे गाव आहे. अच्छा वरच्या साईडला का?
हा, वरती
हा, वरच्या साईडला जावडे गाव आहे. वाडी आहे ना तिथे असे
हा, गाव आहे.
पूर्ण गाव आहे का? आणि पावसाचं मग आगमन झालेलं आहे, हळूहळू हळूहळू चालू झालेलं आहे. खूप टाइम बंद झालेला होता, आम्ही झोपलेलो होतो तेव्हा. आणि जसं आम्ही ट्रॅव्हलिंग चालू केलं तसं परत पाऊस जोरदार झाला.
वातावरण पण एकदम थंड असल्यामुळे फार झोपलो गेलो.
पावसाने कसा झोपू दे, परत झोपलो. पुढचं प्लॅनिंग हे होतं ना, हो लेट झालं पण.
हा, पण तेवढं झोपलो म्हणून थकाव तरी गेला.
हा.
थांबलो की का ना साईड लेफ्टला मस्त इथे. हे बघा, पाऊस नाही म्हणून हे नाही म्हणून फोर्स नाही म्हणून पाण्याला एवढा. तेलीवाडी बापरे रे, 4 किलोमीटर. पाऊस येतोय रे समोरनं.
हो.
तो समोरच्या साईडला तुम्हाला दिसतोय का नाही? पाऊस येतोय, लागत नाही ना.
तो असा जातोय तो.
काय होतं?
असं जातोय तो ना, लागत नाही.
हा, ब्राह्मणवाडी.
हा रावारी गाव आहे.
हा, रावारी.
रावारी गाव आहे. हा, रावारी. री.
आणि गेल्या वेळी आम्ही आलेलो, हृदयाची चप्पल इथेच कुठेतरी पडलेली होती ना. एक चप्पल भेटली, एक चप्पल हरवली. कारण बाईकवर येता येता ती झोपून गेलेली आणि आम्हाला कळलं नाही. आम्ही पोचल्यावर बघितलं तिच्या पायात चप्पल नव्हती. आणि जसं आम्ही रिटर्न घरी येत होतो तर एक चप्पल तिला भेटलेली, एक चप्पल गायब झाली. ह्या स्पॉटला कुठेतरी गेलेली ती गेल्या वेळी जेव्हा आपण मे महिन्यात आपण आलेलो होतो तेव्हा. सकाळपासून ऊन पडलेलं नाही जरा पण, असं ढगाळ वातावरण आणि पाऊस झालाय थोडासा, जोरात नाही आहे पण चालू आहे रिमझिम रिमझिम.
झाला पाऊस.
आपण पोचू 10 मिनिटात आपण. आणि माईकमध्ये माईक जो पावसाचा आवाज आहे तो पण येत असेल, त्याच्यामुळे थोडासा आवाज माईकमध्ये रेकॉर्ड होतोय. येऊन जाऊन येऊन जाऊन आहे, पण काय वाटत नाही. पोहोचेपर्यंत तरी नाही पडलं तरी पण बरं आहे, कारण का भिजायला काय नाही. आमच्याकडे बॅग आहे, कपडे आहेत, भिजलं तर वांदे होईल, बाकी काय नाही.
काय हो?
या साईडला शाळा एक असेल.
वारा पण आला रे, जरा जरा थांब.
वारा येईल तेव्हाच उडेल तो.
हा, नाही पण जरा थांब.
आता हा.
लो थोडा आलायस, थोडासा आम्हाला मदत कर अजून पोहोचेपर्यंत. नंतरला पाहिजे इतका जोरात पड. भात शेती अजून हे नाही केलं वाटतं, काढलं नाही वाटतं भात.
का? झालं, लावली लावली.
लावली?
हा.
हा हा, लावलेली आहे, लावलेली आहे, बरोबर लावलेली आहे.
हे बघ या साईड.
तिथे काय काय ठिकाणी नाही लावलेली आहे, इकडे झाली आहे लावणी. लावणी बघा, पूर्ण असं शेत आहे.
पुढे आला तिकडे उभा राहा.
कुठे इकडं?
हा, इथून आला. काय?
हा, इकडं आला आणि ह्या साईडनं गेला.
हा.
ते साईडने बिबट्या बघितलेला या साईडला. खरं संध्याकाळी खेळून आलेले, क्रिकेट टुर्नामेंट खेळायला गेलेले होते आणि येता येता संध्याकाळी झाली ना रे, अचानक बिबट्या त्यांच्या समोर आलेला. तर लांजाला हे बिबट्याचं प्रमाण खूप आहे, खूप प्राणी पण आहे ना रे.
हो.
साप वगैरे दिसतात की नाही?
दिसतात बघा.
आला पाऊस आला जोरात आला,
थांब रे बाबा.
जरा थांबायला पाहिजे होता. आपण नको थांबूया, आपण चल पहिलं बघूया, जोरात आला की थांबूया मग.
शेड मध्ये, शेड मध्ये जाऊन ना.
हा हा हा, अजून तरी नाही एवढा जोरात, येऊन गेलेला इकडं, सरकलाय पुढे.
हा,
पाऊस इकडं येऊन पुढे हे झालेलं आहे. वारा येतोय ना मध्ये, त्याच्यामुळे पाऊस मग हे नाही होत.
उलटा सुलटा मारतो.
हा,
झालं, पोचलो आता. बोलव शांपा.
पावसाने मेहरबानी केल्यामुळे थोडं एवढा तरी पोचलोय, नाही तर मध्ये थांबायला लागलं असतं आम्हाला.
वाजले किती? वाजले किती?
झालं,
वाजले.
तर आपण पोचत आलेलो आहे. आता होईल 5 मिनिटात पोचू. मध्ये थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळे थांबलेलो, तेल वगैरे ते खरेदी झाले. तर आता आम्ही घरी जाता आता पाऊस आला जोरात आहे बघा, त्याच्यामुळे मग आम्ही इथे अंगणवाडी आहे, ही अंगणवाडी आहे, ते इथे थांबलेलं आहे बघा, ती जोरात आहे.
ते हात लावूया म्हणजे हे बघा, तो खूप जोरात असा पावसाने आगमन केलेलं आहे बघा. आणि झाड बीड पडेल म्हणून आपण बोललो की जास्त चालूया नको, साईडला थांबूया आपण. ते बघा पूर्णपणे आम्ही भिजलेलो आहे. तर ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. आता पाऊस पण खूप आहे आणि मोबाईल पण आपल्याला सांभाळायचा आहे, तर त्याच्यामुळे आपण व्हिडिओ इथे संपवूया. आणि हा ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करा. चला, टेक केअर, बाय बाय.